राज्यातील ब्राह्मण समाजाने नुकतेच परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली होती. या मंडळाच्या अध्यक्षपदाचा प्रथम मान बदलापूर नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांना मिळाला असून ब्राह्मण समाजाच्या वतीने दामले यांचे कार्यालयात जंगी स्वागत करण्यात आले. ब्राह्मण समाजाची अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची माहिती दामले यांनी दिली आहे.
परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं अध्यक्षपद मिळाल्यामुळे खऱ्या अर्थाने मी त्या ठिकाणी आनंदी आहे, आनंद व्यक्त करतो. आणि सर्वच त्या ठिकाणी मला असं वाटतं की दुर्बल घटकांसाठी, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकांसाठी काम करणं हे खरंच खूप पुण्याचं काम आहे. त्यांना कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळवून देणं हे काळाची गरज आहे. आणि आपापसात समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यापेक्षा आपण जे खऱ्या अर्थाने आर्थिक दुर्बल आहेत यांच्यासाठी काम केलं पाहिजे. आणि निश्चितपणे मला वाटतं अशी अपेक्षा नव्हती की माझ्यावर ही जबाबदारी मिळेल, परंतु ही जबाबदारी समर्थपणे पार पाडील. आणि आपण जसं म्हटलं तसं पहिल्यांदाच हे या महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं. गेले अनेक वर्षांपासून ही मागणी होत होती. अनेक संघर्ष समितीच्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्याच्यासाठी अनेक त्या ठिकाणी आंदोलनं केली, उपोषणं केली आणि कुठेतरी आज या महामंडळाची स्थापना झाली आणि त्याचं अध्यक्षपद मला मिळालं, ह्याचा मला खूप अभिमान आहे. निश्चितपणे सर्वच पक्षाच्या आणि घटक पक्षांचे, मित्र पक्षांचे सुद्धा त्या ठिकाणी भेटी घेतल्या आहेत, काही भेटी घेणार आहे पुढच्या काही दिवसांमध्ये, त्यांचे आभार देखील मानणार आहे. आणि या निमित्ताने मला असं वाटतं की जो एक गॅप आहे, जे काही दुर्बल घटक आहेत आणि इतर समाज आहेत, ह्यांच्यामधली जी दरी आहे ती कमी करण्याच्या हेतूने आपण पुढे सर्वांनी पाऊल टाकलं पाहिजे आणि आपण सगळे एक होत या दृष्टीने ज्यांना खरंच गरज आहे, शिक्षणासाठी असो, नोकरीसाठी असो, स्टार्टअप बिझनेससाठी असो, असा सगळ्यांना पुढाकार त्या ठिकाणी घ्यायला लावून आपला महाराष्ट्र आणि देश सशक्त बनवण्याचा प्रयत्न केला.